नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पीएम किसानचा 20वा हप्ता कधी मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. याबाबतच्या अनेकदा तारखांचा अंदाजही वर्तविण्यात आला आहे. मात्र अद्यापही तारखेबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तत्पूर्वी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आवाहन करण्यात आले आहे. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण आज होईल, उद्या होईल या आशेवर शेतकरी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार येथील कार्यक्रमातून हा हप्ता वितरित करणार असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र असे काही झाले नाही. याबाबत 18, 19, 20 जुलैपर्यंत हा हप्ता वितरित होईल असेही सांगण्यात येत होते. मात्र शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. अशातच केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून शेतकऱ्यांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. ते असे की, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सोशल मीडियावर पीएम किसान योजनेच्या नावाखाली पसरवल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीपासून सावध राहा. सध्या अनेक शेतकऱ्यांना बनावट लिंक्स, कॉल्स, मेसेज येत आहेत. अशा गोष्टीपासून दूर राहा. 20वा हप्ता व इतर माहिती ही फक्त pmkisan.gov.in आणि @pmkisanofficial वर देण्यात येईल, अशी सूचना करण्यात आली आहे. पीएम किसान योजनेच्या नावाखाली सोशल मीडियावर अनेक खोटी माहिती आणि बनावट संदेश पसरवले जात आहेत. शेतकरी बांधवांनो, तुमचे कष्टाचे पैसे ठेवा. खोट्या अफवापासून दूर राहा. फक्त पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर याबाबत माहिती देण्यात येईल. शिवाय लवकरच पीएम किसानच्या हप्त्याबाबत घोषणा करण्यात येईल, असेही स्पष्टीकरण देण्यात आले आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.